राज्यात दहावीचा निकाल जाहीर झालाय. दहावीचा निकाल हा राज्यात 94.10% इतका लागलेला आहे. यंदाही दहावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारल्याचं पाहायला मिळालंय. तर कोकण विभागाचा सर्वाधिक निकाल लागलेला आहे. मुलींचा निकाल हा 96.14% लागलाय, तर मुलांचा निकाल हा 92.31% इतकाच लागलेला आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी परीक्षा लवकर झाल्यानं निर्णयही लवकर जाहीर करण्यात आलाय.
सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही 96.14% इतकी असून मुलांच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही 92.31% इतकी आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे मुलींनी निकालात बाजी मारली असून मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा 3.83% जास्त आहे. 15,58,020 नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 15,46,579 विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी 14,55,433 विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले व या उत्तीर्णतेची टक्केवारी 94.10% इतकी आहे.